नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तीन योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल तीन योजनेचे पैसे आज जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये तिसरी योजना अशी आहे की तुम्ही आनंदाने नाचल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला पाहूया त्या तीन योजना कोणत्या आहेत. पहिली योजना आहे पीक विमा. मित्रांनो, राज्यातील प्रत्येक कानाकोपऱ्यातील शेतकरी सध्या एकच प्रश्न सातत्यानं विचारत आहे, पीक विमा येणार आहे की नाही, पीक विमा मिळणार का? तर अशा वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, खरीप 2025 करिता तब्बल केंद्र सरकारने 3745 कोटी रुपयांचा निधी आज राज्य सरकारला वितरित केला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना येत्या 2 दिवसात वितरित करणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. त्यामुळे पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून येणाऱ्या 20 फेब्रुवारी 2026पासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वितरित केला जाईल, अशी माहिती राज्य सरकारने दिली आहे. मित्रांनो, आता दुसरी मोठी योजना PM किसान योजना. मित्रांनो, PM किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आत्तापर्यंत तब्बल 21 हप्ते वितरित केले असून शेवटचा हप्ता नोव्हेंबर 2025 रोजी वितरित झाला आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दर 4 महिन्याला 2000 रुपये दिले जातात. मित्रांनो, काल झालेल्या केंद्र सरकारच्या बैठकीमध्ये PM किसान योजनेच्या 22व्या हप्त्याला मंजुरी दिली असून PM किसान योजनेचा 22वा हप्ता येणाऱ्या 26 फेब्रुवारी 2026 रोजी वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, तिसरी मोठी योजना, ही योजना ऐकल्यानंतर तुम्ही आनंदाने नाचल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो, राज्यातील प्रत्येक शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची वाट बघत आहे, परंतु आठवा हप्ता कधी येणार हा प्रश्न शेतकरी बांधवांमध्ये सध्या घोंगवत आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेची बहीण म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना आत्तापर्यंत 7 हप्ते वितरित केले आहेत. मित्रांनो, आज झालेल्या राज्य सरकारच्या बैठकीमध्ये नमोचा आठवा हप्ता मंजूर केला असून येणाऱ्या 28 फेब्रुवारी 2026 रोजी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा केला जाणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.